बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी मूक आंदोलन केले जात आहे. पुण्यात शरद पवार यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं निषेध आंदोलन करण्यात आलं. तोंडाला काळा मास्क लावून आणि हाताला काळी फीत बांधून शरद पवार यांच्यासह अन्य महाविकास आघाडीचे नेते या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. यावेळी सकाळी दहा वाजेपासून अकरा वाजेपर्यंत एक तास हे मूक आंदोलन पार पडल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी याबाबत बोलताना ही घटना घडली त्याची नोंद पोलिसांनी घेतली नाही, त्यामुळे ही कृती वारंवार घडत राहिली, पोलिसांची त्यांच्या वर्दीची भीती राहिली नाही असं म्हटलंय. पुण्यातच अनेक घटना घडल्या, इथे रक्त बदलण्यात आलं, ड्रग्ज प्रकरणे वारंवार समोर येतात, कोयता गँग अशा अनेक घटना वारंवार समोर येत आहेत. हे सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. बदलापुरातील आंदोलनानंतर सरकारमधील नेत्यांनी म्हटलं, आंदोलन करणारे बाहेरचे होते पण ते कोणत्या का ठिकाणावरून येऊ, ते भारतीय होते आणि ते भारतीय लेकीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारनं घेतली पाहिजे. पण नंतर समोर आलं ती जनता, ते आंदोलक बदलापूरमधील होते, ते आपल्या लेकीसाठी लढत होते, यातून सरकार कोणता विचार करतं ते लक्षात येतं. ही मोठ्या आंदोलनाची सुरुवात आहे, आपणास खूप मोठा पल्ला गाठायचा आहे असं म्हणत राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. पुणे जिल्ह्यात एक बलात्कार झाला, हे कृत्य करणाऱ्या नराधमाला दोन महिन्यात आम्ही फाशी दिली असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. जर हे सत्य असेल तर आपण सर्वजण मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ असंही सुळेंनी यावेळी म्हटलंय. तर बदलापूरमध्ये घडलेली घटना अत्यंत संवेदनशील आहे. ही फक्त त्यांची लेक नाही, ही आपली देखील लेक आहे. सरकारला जमत नसेल तर आपल्या लेकीची जबाबदारी आपण सगळे घेऊयात. महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी मिळून ही जबाबदारी घेऊ. आज नंतर कोणत्या लेकीवर अशी वेळ येऊ नये यासाठी प्रयत्न करू असेही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.